एक मुलगा शिकला तर ते शिक्षण फक्त स्वतःपुरतं मर्यादित राहील, मात्र एक मुलगी जर शिकली तर संपूर्ण कुटुंब सुशिक्षित होईल, हे म्हणणं आहे महात्मा ज्योतिबा फुले नावाच्या जगातल्या सर्वात आधुनिक विचारवंताचे. त्यांनी आजच्याच दिवशी 1848 रोजी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली होती. कारण की स्त्रियांनी शिक्षण घेणे म्हणजे महापाप आहे, अत्यंत अपवित्र आहे. स्त्री शिकली म्हणजे धर्तीवरती संकट ओढवेल अशी सगळी धर्मांध चुकीच्या मानसिकतेची टीका त्या काळात होत होती. टोकाचा तीव्र संघर्ष करून अखेर ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी आजच्याच दिवशी ही शाळा उघडली. शाळा सुरू केली, मात्र एवढ्या भयंकर वातावरणामध्ये मुलींना शिकवायला पाठवणार कोण, कोणाच्या घरचे पाठवणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. अशात सुरुवातीला महात्मा फुले त्यांच्या मित्रांच्या ज्या मुली आहेत त्या शाळेत शिकू लागल्या. त्यात मुख्यतः ब्राह्मण, शेणवी, प्रभू ह्या जातीच्या मुली होत्या. आणि तसे तर पुण्यामध्ये यापूर्वी शाळा उघडण्याचे अनेक प्रयत्न झाले होते, मात्र त्याला अपयश आलेलं दिसलं. आपण बघितलं तर 1820 साली बंगालमध्ये मुलींसाठी काही शाळा चालू केल्या होत्या. मात्र त्याच व्यक्तीने 1830 साली पुण्याच्या शनिवार वाड्यात देखील शाळा काढली. सरकारने त्यांना जागाही दिली. 8 मुली लपून छपून त्यांच्या शाळेत सुद्धा येत होत्या. मात्र 2 वर्षांनी म्हणजे 1832 साली कोणताही प्रतिसाद नसल्या कारणानं ती शाळा बंद पडली. तर मोडक नावाची एका गृहस्थानं चक्क महारवाड्यात मुलींची शाळा काढली होती, पण दुर्दैव म्हणजे दलित बांधवांनी आणि भगिनींनीच ती बंद पाडली. तर 1844 साली चर्च ऑफ स्कॉटलँड येथे मिशनरींनी मंगळवार पेठेत मुलींची शाळा काढली होती. या शाळेत युरोपियन शिक्षिका व सगळ्या सोयीसुद्धा उत्कृष्ट होत्या, परंतु 1847ला ही सुद्धा शाळा दुर्दैवाने बंद पडले. अशा परिस्थितीत जगातील सर्व शक्तींचा विरोध करत असता मुलींना शिक्षणाची दारं खुली ह्या फुले दाम्पत्यांनी करून दिली. त्यांना विनम्र अभिवादन.